मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि महसूल विभागाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राज्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबविला जात आहे. या अभियानाच्या निमित्ताने कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या ताडवाडी व चाफेवाडी येथे रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी भेट दिली. कर्जत शहरापासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या ताडवाडी येथे जिल्हाधिकारी यांनी सायंकाळी भेट दिली. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांचे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम तालावर स्वागत केले. ताडवाडी गावातील समाज मंदिरात जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी आदिवासी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी स्थानिक ग्रामस्थ सुरेश दरवडा, सुभाष सराई, विमल आगिवले, येसुबाई कांबडी अनेक ग्रामस्थांनी आपल्या वाड्यामधील समस्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या. चाफेवाडीमधील आदिवासी ग्रामस्थांनी आपल्याकडे येणारी कर्जत नांदगाव एस टी फेरीबाबत निराशा व्यक्त केली. दिवसभरातून केवळ एकच फेरी असल्याने प्रवासासाठी अधिक खर्च करावा लागतो असे सांगितल्यानंतर त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी तात्काळ जिल्हा वाहतूक नियंत्रण यांना संपर्क करून एस टी फेऱ्या वाढवण्याचे आदेश दिले. या मार्गावर सोमवारपासून आणखी तीन फेऱ्या सुरू होणार असल्याचे जाहीर केले. यावेळी स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी आदिवासी विकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे तसेच तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
आज तुम्हाला सांगतो की आमच्या सगळ्या महिला भगिनींना स्वतःच काही ना काहीतरी कमवण्याचं आपण साधन निर्माण करून देऊ. म्हणजे विमलताईने सांगितल्याप्रमाणे पुरुषाच्या पुढे एकदम धटपणानं उभं राहायची की कारण मी सुद्धा कमवते आता, त्याच्यामुळे आम्हाला दाबात ठेवायचं नाही, आम्ही बरोबरीने राहणार आहे. वरचढ म्हणायचं नाही, आम्ही पुरुषाच्या बरोबरीने राहणार आहे आणि दाबात राहणार नाही असं आपण पुरुषांना ठणकावून सांगायचं. या पद्धतीने आपण तुमच्यासाठी व्यवस्था करूया. आपल्या हा बचत गटामार्फत तुम्हाला फिरता निधी, लागणारा कर्ज हे आपण सगळं देऊ. तुमच्या गावाचा पूर्ण आराखडा करूया. महिलांना काम कर देण्यासाठी काय करता येईल, मुलांना काम देण्यासाठी काय करता येईल, मोठ्या मंडळींना काम कशा प्रकारचे आपल्याला देता येईल, यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. बांबू लागवड आहे, सीएफआरचे पट्टे असतील, पट्टे दिले का? वन पट्टे, वन जमिनीचे पट्टे मिळाले गावामध्ये काय? बघा जरा तपासून बघा. जे पट्टे देण्यासारखे काय असतील तुमच्या जमीन, त्याचे पट्टे तुम्हाला दिले, वन पट्टे, वन हक्क, सामूहिक वन हक्क, बांबूची लागवड, फळबागाची लागवड आपण त्या ठिकाणी करू. या सगळ्या योजना आपण राबवूया. तिसरं आपलं अभियान आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. आता जी ग्रामपंचायत, मला वाटतं सध्या प्रशासक असतील, उपसरपंच आहेत आपले, उपसरपंच होते ना आता, माझं स्वागत केलं. येस. आता हे जे आपलं अभियान आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, या अभियानाअंतर्गत सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या योजना शासनाच्या राबवायच्या आहेत.